हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवसेनात मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास श्री गणेश चतुर्थी संबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवान शके 1946 क्रोधी नाम सहस्र दक्षिणायन शरद ऋतू भाद्रपद मास शुक्ल पक्ष श्री गणेश चतुर्थी. या श्री गणेश चतुर्थीला आपण पार्थिव गणेशाचे पूजन करतो मित्रांनो. तेव्हा सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मात मूर्ती म्हटली की त्याची प्राण प्रतिष्ठा आली, अभिषेक आला. पार्थिव मूर्तीची प्राण प्रतिष्ठा केली तर ती नैवेद्य ग्रहण करेपर्यंत स्थिर असते, त्यानंतर नाही. शिवाय या मूर्तीवर पाण्याचा अभिषेक करता येत नाही, फुलाने पाणी शिंपडून तो करावा लागतो, अन्यथा मातीची मूर्ती भंग पावण्याची शक्यता असते. धातूच्या मूर्ती बाबत मात्र असे होत नाही. एकदा प्राणप्रतिष्ठा केली की ती कायमस्वरूपी राहते. पण अशा मूर्तीवर रोज अभिषेक केला गेला नाही तर अशी मूर्ती खंडित देखील समजली जाते. मित्रांनो, पार्थिव मूर्ती ही नेहमी पूजनाच्या दिवशीच घरी आणावी, कारण अचानक काही अशौच वा त्या समान काही समस्या आपल्यासमोर आल्या तर श्री गणेश स्थापना आपणाला करता येणार नाही. चतुर्थी तिथी संपल्यानंतर तर पुढे अजिबात नाही. आणि गणेश स्थापना झाल्यानंतर काही अशौच आले तर लगेच उत्तर पूजा करून श्री गणेशाचे पंडिताच्या हस्ते विसर्जन करावे. मित्रांनो, हा मार्ग सांगितलेला आहे. म्हणून अगोदर एक दिवस किंवा 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस, 10 दिवस जे सांगतात गणेश मूर्ती घरी आपण आणू शकतो, हे पूर्णपणे खोटे आहे मित्रांनो, हे योग्य नाही, कारण प्रॉब्लेम कोणालाही येऊ शकतो. श्री गणेशाचे आगमन व पूजन शुभ काळातच व्हायला हवे, जेणेकरून बाप्पाच्या विसर्जनापर्यंत काही अनर्थ घडणार नाही. आपल्या घरात, कुटुंबात शांततेचे, सुखासमाधानाचे वातावरण राहील आणि राहिले पाहिजे असे सगळ्यांना वाटते मित्रांनो. मित्रांनो, पंचांग शुद्धी असेल तर उत्तम, अन्यथा शुभ मुहूर्त काळात असे कर्मकांडे करा. पार्थिव मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपण केली नाही तर कारखाना वा दुकानातली मूर्ती व आपल्या घरची गणेश मूर्ती यात काहीच फरक राहणार नाही.
कारखान्यामध्ये आणि दुकानामध्ये श्री गणेशाच्या मूर्तीचा शो केला जातो, तोच आपण आपल्या घरी शो करत असतो मित्रांनो. तेव्हा असे करणे योग्य नाही. केवळ आपली हौस मजा होईल, समाजाला दिखावा होईल, आपला वेळ आणि पैसा खर्च होईल, आपली भक्ती श्रद्धा भाव श्री गणेशापर्यंत पोहोचणारच नाही. कारण साधे आचमन प्राणायाम अनेकांना येत नाही, तर संकल्प आपण काय सोडणार मित्रांनो? प्राणप्रतिष्ठा तर बाजूलाच राहिली. केवळ हजारो रुपयांची गणेश मूर्ती आणणे, मखर आणणे, खर्चिक सजावट करणे, महागड्या मिठाया आणणे, पंचपक्वान्ने बनवणे, नातेवाईक मित्र परिवाराला बोलावणे, हीच आमची धार्मिक संस्कृती म्हणायची का? कुळाचार कुळधर्म म्हणायचा का? धार्मिक कर्मकांडात आम्ही ब्राह्मण देवतेला फारच कमी महत्त्व देतो वा देतही नाही. आपणच आपल्या अंधश्रद्धेत जगत असतो, अहंकारात जगत असतो. उलट ब्राह्मण देवतेला आपण नावे ठेवतो, त्यांचे चरण स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घेणे तर दूरच राहिले. उलट आम्ही खूप धार्मिक आध्यात्मिक सेवा करतो, देवा धर्माचे करतो, तरी देखील देव आम्हाला दुःख देतो. जो देवा धर्माचं करत नाही त्याला सुखात ठेवतो, असे आपण बोलून मोकळे होतो मित्रांनो. पण खरोखरच आम्ही शास्त्रमान्य अशी सेवा करतो का, याचा खोलवर विचार करण्याची गरज आहे. अशा भक्तांबाबत मला म्हणावंसे वाटते, आपणाला कोण सांगतं अशी सेवा करायला? येत नसेल तर चुकीचे धर्माचरण करू नका, शांत बसा. आपला हटवादी स्वभाव सोडा, तोडा, मोडा, चुकीचा कुळाचार बंद करा. शास्त्र काय सांगते ते प्रथम समजून घ्या. आपल्या समाजात गुरु परंपरा नाही, ती केवळ ब्राह्मण समाजात व वीरशैव लिंगायत धर्मात आहे. इतर कोणत्याही समाजात ती तुम्हाला दिसत नाही. कारण अनेक माझ्याकडे येणाऱ्या लोकांना मी विचारत असतो की आपण कुठल्या समाजाचे, तर ही फलाने फलाने समाजाचे, तर ह्या आमच्या समाजात अशी दीक्षाविधी होतच नाही असे त्यांच्या तोंड ऐकायला मिळते. मग कोणाकडे होते? ब्राह्मण देवता आणि वीरशैव लिंगायत धर्मात. कोणत्या तरी मार्गाच्या नादी लागून आणखी आपण स्वतःकडे दोष ओढून घेतो. या मार्गात जा, त्या मार्गात जा, उद्या अजून तिसरा मार्ग मिळाला की तिकडे जा, आणि धड एकही आपण करत नाही मित्रांनो. तर अशी अवस्था आपली होते. घरातील चार माणसे चार मार्गाने धावत असतात, त्रिविध ताप आपल्या मागे लावून घेतो. शेवटी कोणाच्याच हाती काही लागत नाही. धावून धावून करून करून थकून जातो. काही दुःखद घटना घडल्या व मनासारखे सुख नाही मिळाले की मनाने खचून जातो. शरीर हळूहळू साथ सोडत राहते. पण आम्ही आमची चूक घोडचूक मान्य करत नाही. आम्हाला बोलता येते, ईश्वराला बोलता येत नाही, म्हणून आम्ही त्याला दोष देत राहतो. पण ईश्वराचे प्रतिनिधित्व ब्राह्मण देवता करत आहे हे आम्ही जाणून बुजून विसरतो. असे करू नका मित्रांनो. जीवन आमचे कितीही शिल्लक असो, प्रत्येक क्षण शास्त्रविहित कर्म करून जगा, फळाची अपेक्षा मात्र करू नका. पहिला मार्ग मी आपणास सांगितला आहे. जन्म जातच आपल्या या देहात श्री गणेशाची स्थापना झालेली आहे.
खरे तर हा पहिला मार्ग आहे गणेशाची सेवा करण्याचा. त्याला उठवण्याची वेळ आता आली आहे. जो आपल्या देहामध्ये बसलेला आहे तो दर्शन द्यायला तयार आहे, पण आपण रस्ता भरकटलो आहोत. कुळाचार नसला तरी प्रत्येक घरात गणेश स्थापना शास्त्र बाजूला सारून प्रत्येक वर्षी वाढते आहे. यातील अनेक भक्तांना आपल्या कुळदेवतांनाच माहीत नाही. अनेक भक्तांना आपल्या कुळदेवताच माहीत नाही. विचारले तर कुठली कुळदेवता, स्त्री कुळदेवता माहीत नाही. आणि पुरुष देवता तर काही विचारायच नको, जसं की त्यांनी पहिल्यांदाच तो शब्द ऐकला आहे. तर घटस्थापना काय करणार मग? नवरात्र षडरात्र कोणाच्या करणार? दुर्गामातेच्याच फक्त. आपल्या देवघरात या देवतांचा पत्ताच नाही, इतर देवतांचाच भडीमार जास्त आहे. अभिषेकाचा पत्ता नाही, देव पाण्याने धुतले की झाला अभिषेक. या बाबतीत आम्ही अडाणी आहोत आणि कोणी कितीही सांगितले तरी आम्ही असेच राहणार, तसेच राहणार आहोत. आम्ही सुधारणार नाही अगदी शेवटपर्यंत, अशी आमची ठाम भूमिका असते. अशी धार्मिक कथा कर्म कहाणी आमच्या जीवनाची आहे मित्रांनो. बुद्धिदाता श्री गणेशाची सेवा आपल्या मनाप्रमाणे करूनही आमची अशी हालत आहे. मोठ्या जलजल्लोषात आपण ही गणेशाची सेवा 10-11 दिवस करतो आणि काय मिळवतो? शून्य, काहीच नाही. कारण शास्त्र मान्य अशी सेवा आमच्याकडून होतच नाही. गणपती व अथर्वशीर्ष आम्ही पहिल्यांदा ऐकतो, आम्ही हे कधी ऐकलेलंच नाही, असेही काही सांगणारे आहेत लोक मित्रांनो. मित्रांनो, श्री गणेशाला ऐहिक सुखापेक्षा स्वधर्माचा देहधारी गुरु मिळवून देण्याची विनंती करा. ऐहिक सुखात त्याला मागू नका ऐहिक सुख, तर तो आपल्या कर्मानुसार देणारच आहे. पण देहधारी गुरु मिळवून देण्याची, आमच्या समाजाचे स्वधर्माचा गुरु मिळवून देण्याची विनंती करा मित्रांनो. त्याशिवाय पर्याय नाही, त्याशिवाय आपल्याला प्राण सोडता येणार नाही, हे लक्षात घ्या. सोडला तर परत तुम्ही येणार. विधिवत धार्मिक कर्मकांडाची माहिती करून घ्या. हिंदू धर्मशास्त्राचा थोडाफार अभ्यास करा. स्वधर्माचरण करण्याची बुद्धी श्री गणेशाला मागा. सांसारिक बुद्धी, शैक्षणिक वा व्यवहारिक बुद्धी तर प्रारब्धानुसार आपल्याला प्राप्त होणारच आहे, होते. धर्मबुद्धी देखील प्रारब्धातच असते, पण धर्माच्या बाबतीत श्री गणेश आपल्या विनंतीवरून यात बदल करू शकतो. शेवटी गणपती बाप्पा आपला लाडका प्रिय देवता आहे. आपण बाप्पाचे भक्त आहोत तेव्हा श्री गणेश बाप्पाला काय मागायचे हे आपणच ठरवा या गणेशाच्या काळामध्ये, कारण आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार.
धन्यवाद मित्रांनो. आजचा हा श्री गणेशासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेवा.